बातमी पुण्यातून. Pune Porsche अपघात प्रकरणात नवी कारवाई करण्यात आलेली आहे. सुरेंद्र कुमार अग्रवालला अटक करण्यात आली आहे. वाहन चालकाचं अपहरण केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आलेली आहे. सुरेंद्र अग्रवाल वेदांतचा आजोबा आहे. कल्याणी नगर येथील अपघात प्रकरणी नवी कारवाई करण्यात आलेली आहे. अल्पवयीन आरोपीच्या आजोबालाच अटक करण्यात आलेली आहे. सुरेंद्र अग्रवालला अटक करण्यात आली आहे. चालकाला डांबून ठेवल्याप्रकरणी ही अटक करण्यात आलेली आहे. दोन दिवसांपासून सुरेंद्र अग्रवालची चौकशी होत होती आणि त्यानंतर ही अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे आरोपी अल्पवयीन मुलाच्या कुटुंबाचे पाय आणखीन खोलात जात असल्याचं चित्र सध्या पुण्यात पाहावयास मिळत आहे. तर Pune Porsche Porsche अपघात प्रकरण आता त्याला नवनवीन वळण लागताना पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अनेक कारवाया होताना दिसत आहेत, अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे सुरेंद्र कुमार अग्रवालला अटक करण्यात आलेली आहे. सुरेंद्र कुमार अग्रवालची दोन दिवसांपासून चौकशी सुरू होती, त्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. सुरेंद्र कुमार अग्रवाल हा वेदांत अग्रवाल म्हणजेच मुख्य अल्पवयीन जो आरोपी आहे त्याचा आजोबा आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, सुरेंद्र कुमार अग्रवालला अटक करण्यात आलेली आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. खरं तर गेल्या दोन दिवसांपासून सुरेंद्र कुमार अगरवाल हे पोलिसांच्या रडारवरती होते. त्यांना Pune पोलिसांनी क्राईम ब्रँच मध्ये बोलावून जे आहे ते चौकशी देखील दोन दिवसांपासून करत होते.
जी
सगळ्यात महत्वाची पोलिसांना ही माहिती मिळाली आहे की जो गाडीचा ड्रायव्हर होता, जो अल्पवयीन मुलाच्या त्या अपघाताच्या वेळी त्या ठिकाणी हजर होता आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही गाडी चालवू नका, मी गाडी चालवतो, परंतु ते अल्पवयीन मुलाने हट्ट केला आणि गाडी चालवली आणि तो अपघात झाला.
जी जी
अपघात झाल्यानंतर जो आहे तो सुरेंद्र कुमार अगरवाल आणि विशाल अगरवाल यांनी तूच गाडी चालवत होता असं ड्रायव्हरला सांगायला सांगितलं आणि त्या गंगाधर नामक ड्रायव्हरवरती दबाव टाकला. दबाव टाकून त्याने ऐकलं नसल्यानंतर त्याला त्यांच्या गाडीमध्ये घेऊन त्यांच्या घरी घेऊन गेले. घरी घेऊन त्याचा मोबाईल काढून घेतला आणि काही काळ डांबून देखील ठेवला. शिवीगाळ देखील त्या गंगाधर नामक व्यक्तीला जी आहे ती सुरेंद्र कुमार अगरवाल आणि विशाल अगरवालनी केली. त्यामुळे येरवडा पोलीस ठाण्यामध्ये जे ते रात्री उशिरा सुरेंद्र कुमार अगरवाल आणि विशाल अगरवाल या दोघांना देखील गुन्हा दाखल एक नव्याने करण्यात आलेला आहे. तीनशे साठ कलम तीनशे पासष्ट कलमांच्या अंतर्गत ही सगळा गुन्हा दाखल केलेला आहे. सुरेंद्र कुमार अगरवाल याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेली आहे. आणि विशाल अगरवाल जो की ज्याला काल न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली होती, त्याची जी एंट्री जी आहे ती येरवडा जेलमध्ये झालेली होती. तर येरवडा जेलमधून त्याला पुन्हा एकदा जे ते Pune Police पोलीस कोठडीमध्ये घेऊ शकतात, कारण हा नवीन गुन्हा आहे. त्यामुळे Pune Police त्याची कोठडी घेऊ शकतात आणि न्यायालयामध्ये त्याची पोलीस कोठडी वाढवून देखील मागू शकतात. त्यामुळे आगामी काळामध्ये या संपूर्ण अगरवाल कुटुंबाचं जे आहे त्या अगरवाल कुटुंबाचे पाय आणखीन खोलात या सगळ्या प्रकरणामध्ये जात असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी जी रोहन, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.